काय आज आम्ही चालले आहो नेहमीप्रमाणे आम्ही तल्यावर शिवमंदिरवर. आज तिथंच पहिले दर्शन झाले जागरण आज. अं, आज तिथून लगे गावांच्या दोन मंदिरांजवळ जाऊ. यो बाई इगण करते बशा मारू का ठेव ना. पहिले अं, तल्यावरच्या मग गावात दोन्ही ठिकाण जाऊ जागरण. आज जरा लेटच जाऊ घरा, जरा जागरण करू द्यायचा. मग उद्या अंबरनाथला जायचं जत्रेला, फुल मजा करू, फुल एन्जॉय करू. झाले तिकडं तल्यावर ते बघू मांगरूळकरांची काय तयारी आहे. तसं मग आम्ही गावाने येऊ इकडे मांगरूळ चाललो. शुभमने फोन केला म्हणून आम्ही इथेच नेलो. होय, नंतर आम्ही जाऊ जायचं बोलतो अं, मांगरूला. मग वर गावाचं दर्शन करून येतो. हे सोमेश्वर मंदिर प्रसन्न. आ- हा म्हणजे एनबाई कीर्तन भजन मंडळी झाली. आई का झाले?
भजन झाले आले.
हो ना, जर जोरणी चालू होती ना आज. आता टोंदा का भारी गेले.
कशी आहे रांगोळी माझी?
भारी. यस, हाय. चला आता बाय, आम्हाला बाय करून बा. मूर्ती यायला भारी म्हणजे फोटो करले एक. हा ग बाया, आता वळखते नाही.
शंभू शंकर पार्वती माता शंभू माझा नाही माता माता माझं कोण बोलत माझं बोललं.
काही मुलींची डान्स आली, एन्जॉय करतात फुल इथेशीन. भजन मंडळी लेट आला, आता बघू तिकडशीन त्या मंदिरावर झाले आवाज तर येतो इथेशीन. भजन मंडळी गेली जेवायला. तिकडे चालतंय, तिकडे जाणार जरा शूट करू जाईल अंगणे त्यांच्या अंगणे त्यांच्या गाय त्या मंदिरात जाता इथे ना, इथंच आवाज साऊंडचा इथे पब्लिक असेल म्हणून. या किसना बाई चालले, किसना बाई दिसला किसना. ग ग ग टाकीन तुझा यो. का दबा के का बटाट गाव जा बाय पडतो.
लवली का? हा? बारा नंतर. काय सुरज भाईला उपास आहे, कट्टर उपास आहे शिवरात्रीचा. हो, इथं इथला बघतच तो. इथं आता उपास राहील अखेर नाईट बिना पाणी बिना बिना जेवता फुलटू, बरोबर ना भगत? बजा कुठं बजा? बजा. हा. गाईल एकदम जोरानं रा- जागरण, कारण जेवण बिवणाचा बंदोबस्त ना भाई. विक्की शेट बघ, फुल पब्लिक पब्लिक आता रातभर इथे जागतील, मस्त मजा करतील. आता आम्ही श- मांगूला जाऊ शुभम मजावर बघा तिथे काय अरेंजमेंट आहे. इथं सोले आता नंतर पण येईन मी. गाईज, बराच टाइम झाला, शुभमची वाट बघली. अं, मांगूरला शिवमंदिर येतं म्हणून असं फशी होता, टाकून आले त्याला. त्याला फोन पण नाही केला, येतं की नाही तो जेवायला बसला बोलवलं खाली. जास्तच भाव खायला लागला, मग जाऊ दे. आम्ही आलो संकेत ना मी. इथं कोणीच नाही, गाडी इथे उभी. I love Mangrol. बाराच्या बाराला आरती होईल इथे. बहुतेक दरवाजा लागले वाटतं, लावूनच ठेवले टाळा. आज जोर
तुझ्या आवाजाच्या जास्ती चपलीचा आवाज येतो.
आज जोरणी होती म्हणून जाम थकले होई. पंधरा मिनिटं मला नाक्यावर गेलो, मी जागत भुऱ्यांच्या झोपलो कारण पक्का थकल्या. आता थकलं तर झोप पण जाम येत आता जण घर म्हणणार
अरे तुझ्या आवाजाच्या जास्ती चपलीचा आवाज येतो.
कोल्हापुरी घेतलं असं. जय भोलेनाथ.
पायदल. जय भोलेनाथ, नंदी महाराज की जय. आज भोलेनाथ जागरण. कासू मामा की जय. गणपती बाप्पा मोरया, बजरंग बली की जय. जय पकड़ा, जय भोलेनाथ. चलिए. बंद करू. जर लेट झाला आम्ही अं, श्यामामाच्या इथं भजन मंडळी होती, कारण ते चोरणीच्या मुळे जरा लेट झालो मी. भ- भजन मंडळी बंद झाली, त्यांचं पॅकअप झालं, आम्ही गेलो तिथून, पण लेट झालो मी. त्यांचं मस्त भजन मंडळी होती त्यांची. तर तल्यावर आले इथेशील, तर उद्या जत्रा जायला लागेल. आता झोपता जाऊ उद्या ना भाडा पण आवाज सव्वा सवी मग अंबरनाथ सोरा सांगली जातात सांगितलं घेऊन जाऊन तर जत्रा फिरून येईन. आता एन्जॉय करू बाबू, कसं कंटाळले बाज. गाय यावारला जास्त काही जागून आम्ही, कारण थकल्यावर. अं, तुम्ही मंदिरात बघलं असेल, अं, गावात किती जोरान म्हणजे चाले जेवण बिवण केले, भजन म्हणली होती. आता ते रातभर जागतील तिथे गावची सर्व मुलं जमतात. आता सकाळी भेटू. काही जर तुम्हाला आमचा जागरणाचा जो व्हिडिओ काढले असेल तो आवडला असेल, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.